Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. हायकोर्टाचा मोठा आदेश, 3 डिसेंबरचे निकाल स्थगित, सर्व निकाल 21 डिसेंबरला. नगर परिषद निवडणूक निकालामध्ये मोठा बदल, आता 3 नाही थेट 21 डिसेंबरला लागणार शिक्कामोर्तब. महाराष्ट्रातील नगर परिषद निवडणुकांवर मोठा निर्णय देताना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने निवडणूक निकाल जाहीर करण्याच्या तारखेत महत्त्वाचा बदल केला आहे. निवडणूक आयोगाने काही नगर परिषदांच्या निवडणुका 2 डिसेंबरऐवजी 20 डिसेंबर रोजी घेण्याचे परिपत्रक नुकतेच काढले होते. मात्र 3 डिसेंबरला होणाऱ्या निकाल घोषणेचा परिणाम 20 डिसेंबरच्या मतदानावर होऊ शकतो, अशी चिंता व्यक्त करत हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. यावर सुनावणी करताना न्यायालयाने याचिका मान्य केली असून राज्यातील सर्व नगर परिषदांच्या निवडणुकांचे निकाल एकत्रितपणे आता 21 डिसेंबर रोजी जाहीर करण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे 20 डिसेंबरला मतदान होणाऱ्या नगर परिषदांवर आधीच्या निकालांचा कोणताही प्रभाव पडणार नाही, अशी स्पष्टता न्यायालयाने दिली आहे.
बरंच काही
इलेक्शन.
हो, हा सर, बोला.
महाराष्ट्रात नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत. पूर्ण नगरपालिकेच्या निवडणुका एकत्र घेऊन एकाच तारखेला मतदान आणि एकाच तारखेला डिसिजन असा हा प्रोग्राम होता. 2 तारखेला मतदानाची तारीख ठरलेली होती. त्याआधी जे विड्रॉवल ऑफ नॉमिनेशन आहेत आणि नॉमिनेशन विड्रॉ झाल्यानंतर जे अपील पिरियड होता, तो 3 दिवसाचा अपील पिरियड कधी द्यायचा असा हा इश्यू होता. इलेक्शन कमिशनने अपील डिसाईड झाल्यानंतर 3 दिवसाचा पिरियड देता नाही आला, म्हणून काही नगर परिषदेच्या जिथं अपील झालेले होते त्या नगर परिषदेच्या निवडणुका पोस्टपोन केल्या आणि त्यामुळं अनेक कोर्टात अनेक पिटिशन झाले. आमचं म्हणणं असं होतं की हा आदेश एकदम चुकीचा आहे, ऑन the spot काढलेला आहे. अपील दाखल करायला 3 दिवसाचा टाइम दिलेला आहे ॲक्टमध्ये, डिसाईड करायला दिलेला नाही. त्यामुळं कुठल्याही दिवशी अपील डिसाईड झालं तरी विड्रॉवल हे 25लाच लास्ट डेट होती आणि त्यामुळं लास्ट डेट होती त्या दिवशी विड्रॉ व्हायला पाहिजे होतं. पण फक्त 3 दिवस दुसऱ्या दिवशी चिन्ह वाटप होतं. मध्ये 3 दिवसाचा गॅप नसल्यामुळे त्या आदेश काढले. आमचं आता असं म्हणणं होतं की अशा जर दोन लेवलमध्ये झाल्या तर रिझल्टवर परिणाम होईल. शेवटी आज कोर्टने जवळपास पिटिशन अलाउच केले, पण डिस्पोज ऑफ म्हटलं आणि असं डायरेक्शन दिलं की पूर्ण इलेक्शन जरी दोन फेजमध्ये झाल्या तर काउंटिंग आणि रिझल्ट हा शेवटी एकाच दिवशी होईल, म्हणजे 21 तारखेला किंवा त्यांना जी तारीख आहे त्याप्रमाणे. कोर्टने असंही ऑब्झर्व केलं की अशा प्रकारचे आदेश काढून निवडणूक आयोगाने खरं म्हणजे तो गोंधळच केलेला आहे आणि कोर्टने असेही डायरेक्शन दिले, अशी प्रकार पुन्हा घडू नयेत म्हणून 10 आठवड्याच्या आत नियम, रूल्स फ्रेम करावे आणि त्या प्रकारे नियम फ्रेम करण्यासाठी 6 आठवड्याचा अवधी दिला होता, पण इलेक्शन कमिशनच्या वकिलांनी तो 10 आठवड्याचा करून घेतला. अशा प्रकारे डायरेक्शन दिलेले आहेत. त्यामुळे उद्या जरी, आज जरी इलेक्शन झाले, उद्या काउंटिंग होणार नाही. पुढच्या इलेक्शन 20ला होतील, त्यानंतरच पूर्ण काउंटिंग आणि रिझल्ट होईल असा मान्य न्यायालयाचा.
सर, घोळ जे घोळ आहे शेवटच्या क्षणी.
एक्झिट पोल बाबत काय?
एक्झिट पोलचं.
एक्झिट पोल करू नये, करू नये. कारण जर उद्या काउंटिंग झाली तर एक्झिट पोलच्या बातम्या पसरल्या असत्या, अंदाजे बातम्या पसरल्या असत्या. म्हणून मान्य न्यायालयाने अशी काळजी घेतली, इव्हन एक्झिट पोल करू नका म्हणून काउंटिंग नको, दोन्ही काउंटिंग एकाच दिवशी होतील.
शेवटच्या क्षणी जो घोळ केला त्याच्यावर पण बोट ठेवलेला आहे इलेक्शन
बोट ठेवलेलं आहे, ताशेरे मारलेले आहेत, पण आता ऑर्डर हातात आल्यावरच ते कळेल. ऑपरेटिव्ह पार्टमध्ये फक्त कोर्टने एवढंच म्हटलं की कोर्टने नाराजी व्यक्त केली.
ठीक आहे, ओके, thank you.
चलो, आ जाओ इधर.
अभी जो हमने पिटीशन दाखिल किए थे, एक्चुअल में हमारा ये कहना था कि जो उन्होंने नोटिफिकेशन निकाला 29/11 का, जिसके तहत उन्होंने जहाँ पे भी अपील दाखिल हुए हैं, जो भी म्यूनसिपल काउंसिल में या फिर वार्ड के रिलेटेड अपील जो भी दाखिल हुए हैं, उसके रिलेटेड उन्होंने उसको एक्सटेंड कर दिया इलेक्शन प्रोग्राम और उसका 20 तारीख को ये रखा है चुनाव और 21 तारीख को उसका रिजल्ट डिक्लेयर करने वाले थे, जिसके अगेंस्ट हम सभी माननीय उच्च न्यायालय में रिट पिटिशन दाखिल किए थे. तो उसके सुनावनी के दौरान कोर्ट ने हमारा पिटिशन पार्टली एक्सेप्ट किया है और कोर्ट ने हेल्ड किया है कि ये जो इलेक्शन है 2 तारीख के, वो तो कंटिन्यू कीजिए आप, बट 3 को जो उसका रिजल्ट देना था या काउंटिंग होनी थी, वो कैंसिल करके वो सभी एक साथ 20 तारीख को जो इलेक्शन होंगे, उसके बाद 21 तारीख को उसकी काउंटिंग और उसका रिजल्ट दोनों आप सभी का एक साथ डिक्लेयर कीजिए. और कोर्ट ने ऐसे भी गाइडलाइंस दिए हैं कि जो एग्जिट पोल है उसके बारे में, वो एग्जिट पोल भी अभी कोई डिक्लेयर न करे. इसमें भी applicable to the media also, I think, कि एग्जिट पोल डिक्लेयर मत कीजिए. और उसके अलावा जो इलेक्शन कमीशन से एडमिनिस्ट्रेटिव ये हुआ है, क्या बोलते हैं, डिस्क्रिपेंसीज हुई है, फॉल्ट हुआ है, वो वापस फ्यूचर में ना हो, इसलिए जो वापस फ्यूचर में ना हो, इसलिए कोर्ट ने एक 10 वीक में इलेक्शन कमीशन को गाइडलाइंस दिया है कि प्रॉपर इसके बारे में गाइडलाइंस फ्रेम करे और भविष्य में ऐसी कोई डिस्क्रिपेंसी या डिफिकल्टी अरोज ना हो या फिर ऐसी कोई दुविधा ना हो, इसके बारे में कार्रवाई की जाए.
सर, नागपुर बेंच का ऑर्डर और ये ऑर्डर भी कुछ सिमिलर है?
I think we are not gone through the Nagpur bench order, but हमें ऐसा लगता है कि मे बी जो एग्जिट पोल के बारे में है, I think वो हमारे जो इलेक्शन कमीशन के एडवोकेट थे, उन्होंने उसके बारे में बताया नहीं था कि नागपुर बेंच में ऐसा कुछ ऑर्डर हुआ है. तो I think कि यहाँ जो औरंगाबाद खंडपीठ ने है, उसमें एग्जिट पोल ना हो, ये एक एडिशनल फ्रेम किया है और उसके अलावा गाइडलाइंस जो दी है इलेक्शन कमीशन को, I think कि वो एक एडिशनल फैक्टर है जिससे कि भविष्य में ऐसे कुछ संभावनाएं ना हो जिसकी वजह से इलेक्शन में कुछ डिफिकल्टीज हो.
सर, ये किसकी बेंच ने ऑर्डर दी?
ये ऑनरेबल जस्टिस कंकनवाड़ी और ऑनरेबल जस्टिस, तो डिवीजन बेंच जो है कंकनवाड़ी सर का और वेंगावेकर सर, इनका बेंच है.
आपका नाम?
Advocate Shri Gopal Dodiya.
Maharashtra today मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.